महाराष्ट्राचं राजकारण आणि मागील काही दिवसापासून झालेले भूकंप यामध्ये कधीकाळी पक्षातील एकनिष्ठ असलेल्या नेतृत्वानं केलेलं बंड आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एक आगळीवेगळी भूमिका घेणारं नेतृत्व म्हणून एकनाथराव शिंदे यांचं नाव समोर येतं. ठाणे जिल्ह्यातील राजकारण आणि समाजकारण या दुव्यात तयार झालेला मल्ल आणि यांनी संपूर्ण महाराष्ट्राला हलवून सोडलं असं नेतृत्व एकनाथराव शिंदे. ठाणे जिल्ह्याचे महामहिम समाजनेते आनंदराव दिघे यांच्या तालमीत घडलेला हा एकनाथराव आणि या एकनाथरावाने संपूर्ण महाराष्ट्राला हलवून एक नवी भूमिका तयार केली. मित्रांनो, आजच्या या युगामध्ये एकनाथरावांचं बंड हे नीतिमत्तेला अनुसरून असेल वा नसेल हा प्रत्येकाचा विचार करण्याची क्षमता जरी वेगळी असली तरी एकनाथरावांची भूमिका ही बंडाची का असेल या बाजूने कोणीच विचार केलेला नाही. एकनाथराव शिंदे हे सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तिमत्व, आपल्या कर्तृत्वावर, आपल्या कार्यशैलीवर हे ठाणे जिल्ह्यातून समाजकारण करता करता आनंद दिघेंच्या तालमीत नावारूपाला आलं आणि त्यांनी घेतलेला हा निर्णय एक दोन दिवसाचा नव्हे तर त्यांच्यावर झालेल्या आघातांचाही असू शकतो, परंतु ही बाजू मांडण्याचा कुणाकडूनही प्रयत्न होत नाही. बाळासाहेबांची शिवसेना हा जरी महत्त्वाचा मुद्दा असला तरी एकनाथ शिंदे हे सुद्धा बाळासाहेब आणि आनंद दिघे यांच्या तालमीतील एक नेतृत्व होतं. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर आणि आनंद दिघेची कुशल कर्तव्य दक्षता, समाजाप्रती असलेली आस याचं बाळकडू हे एकनाथ शिंदे यांनी वारंवार घेतलं आहे आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांची कर्तृत्वशैली ही नक्कीच समाज हिताची आहे. देशाचं राजकारण आणि महाराष्ट्राचं राजकारण, महाराष्ट्र हा देशाच्या असलेल्या राज्यामध्ये द्वितीय क्रमांकाचं राज्य आहे आणि या मुंबई नगरीत असलेल्या शिवसेना या पक्षाच्या स्थापनेतून नावारूपाला आलेलं एकनाथराव शिंदे हे नेतृत्व आज राज्याचं मुख्यमंत्री आहेत. आजच्या या युगामध्ये एकनाथराव शिंदे यांची भूमिका ही जरी सर्वांच्या मते, सर्वांच्या विचारातून एकनिष्ठेला बगल देणारी जरी असली तरी त्यांनी घेतलेली भूमिका ही नक्कीच नाविन्यपूर्ण अशी होती आणि त्यातून त्यांना जे अपेक्षित होतं ते सुद्धा त्यांनी सिद्ध करून दाखवलं. महाराष्ट्रामध्ये राजकारण करत असताना अनेक दिग्गज आपापल्या परीने, आपापल्या कौशल्याने राजकारण करीत असतात, परंतु एकनाथराव शिंदे यांची शैली ही नक्कीच एक नाविन्यपूर्ण अशी खेळी त्यांनी मागील 2 ते 2.5 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात खेळली आणि शिवसेनेत मोठा भूकंप घडून आला. 2019चं विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाला बहुमत असतानाही शिवसेनेची मैत्री न गटल्यामुळे त्याचा पुरेपूर फायदा घेण्याचं काम भारताचे आणि महाराष्ट्राचे चाणक्य असलेले शरद पवार यांच्या माध्यमातून तो पुढे आला आणि त्यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून भाजपासारख्या बहुमत घेणाऱ्या पक्षाला सुद्धा सत्तेपासून दूर ठेवलं. परंतु या सगळ्या खेळीमध्ये मिळालेल्या संधीचं सोनं करण्याचं काम जे घडलं असेल ते एकनाथराव शिंदे यांच्या माध्यमातून घडलंय, यात कुठलंही दुमत नाही. एकनाथराव शिंदे हे सर्वसामान्य कुटुंबातलं आणि विशेषतः आनंदराव दिघे, स्वर्गीय आनंदराव दिघे हे ठाणे जिल्ह्याचे देवता आहेत आणि आजही त्यांची भूमिका फक्त ठाणे शहरापुरती नाही तर अनेक तांड्यावर, आदिवासी वस्तींवर ही मोठ्या तत्परतेने जपली जाते. अन्याय सहन करणारा असा हा नेता होता आणि त्या नेत्याच्या सहवासात एकनाथराव शिंदे यांनी जे बाळकडू घेतलं ते संघर्षाचं होतं, नुसतं बोलकं राजकारण नव्हतं. अडीअडचणीवर मात करून सत्ता नसतानाही त्यांनी उभा केलेला हा गड, त्यातील हा एक मावळा आणि या मावळ्याने अवघं 2-2.5 वर्षापूर्वी राज्यातील असलेल्या महाविकास आघाडीला छेद देत एक नवी खेळी केली आणि त्या नव्या खेळीला गनिमी कावा म्हणणं हे सुद्धा वावगं ठरणार नाही. आणि एकनाथराव शिंदे यांची ही खेळी अख्ख्या महाराष्ट्राने जवळून पाहिली आहे.
याबाबत अनेकांचे मते मतांतरे वेगळे असतील, परंतु मी संतोष पिंगळे माझं वैयक्तिक मत यावर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. एकनाथराव शिंदेचं राजकारण हे ठाणे जिल्ह्यापुरतं आणि शिवसेनेशी एकनिष्ठ असं असलेल्या पक्षासोबत होतं. बाळासाहेबांनी स्थापन केलेली शिवसेना आणि त्यामध्ये स्वर्गीय आनंद दिघे यांचा असलेला महत्त्वपूर्ण वाटा हा नाकारता येत नाही. आनंद दिघे यांची शैली आणि बाळासाहेबांबद्दल असलेली एकनिष्ठा आणि पक्षानुसार सत्ता नसतानाही आपलं अस्तित्व निर्माण करण्याचं काम ज्या शिवसेनेतील आनंद दिघे आणि त्यांच्यासोबत असलेले मावळे एकनाथराव शिंदे यांनी तत्परतेनं केलं आहे. बाळासाहेबांनी आपल्या पक्षाचा पदाधिकार आपल्या मुलाकडे दिला असेल, हा राजकारणाचा भाग नाही, हा त्यांचा वैयक्तिक भाग जरी असला तरी एकनाथराव शिंदे हा आनंद दिघेच्या तालमीत घडलेला नेता आणि त्याची खेळी, त्याचा अभ्यास हा तितकाच महत्त्वाचा आहे आणि त्याच्या या खेळीनं संपूर्ण महाराष्ट्राला स्वतःभोवती खेळून ठेवण्याचं काम केलं आहे. महाविकास आघाडीचं सरकार 2 वर्षापासून सातत्याने सुरू असतानाही एकनाथराव शिंदे यांच्या बाबतीत शिवसेना प्रमुखांकडून अथवा शिवसेना पक्षाकडून काय भूमिका घेतल्या गेली असेल हा अंतर्गत प्रश्न असला आणि त्यावर आपण उजाळाही टाकू शकत नसलो तरी एकनाथराव शिंदे यांनी घेतलेली भूमिका ही पक्षनिष्ठेला दुरावणारी असली तरी त्यांच्या अंतर्गत असलेल्या त्यांच्या भावना व त्यांना शिवसेनेतील सत्तेत असलेल्या अनेक आमदारांनी दिलेला पाठिंबा हे त्यामागचं खरं गुपित आहे. आणि हा शिजत असलेला कट 1-2 दिवसाचा नव्हता, तर हा 2-2.5 वर्षाचा किंवा त्याच्याही पेक्षा जास्त अनेकदा झालेले असतील आघात, त्यांच्या कुठं भावना दुखवल्या असतील, त्यांच्या निष्ठेला कुठंतरी ठेच पोहोचवण्याचं काम झालं असेल आणि म्हणून त्यातून एकनाथराव शिंदे यांनी जे बंड केलं आणि त्या बंडाला सर्वतोपरी आमदारांनी दिलेला पाठिंबा पाहता एकनाथराव शिंदे हे यांची भूमिका एकनिष्ठतेने बजावत होते, निर्भीडपणे त्या भूमिकेला ते साथ देत होते आणि त्यांना संधी मिळाली ती भाजपाच्या माध्यमातून त्यांनी बंड करून असलेल्या सत्ताधारी आमदार मुख्यमंत्र्यांना म्हणजे उद्धवराव ठाकरे यांना पाय उतार करायला लावलं आणि भाजपासोबत केलेली महायुती आणि या महायुतीतून त्यांना अपेक्षित नव्हतं असं ते महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्रीपद त्यांना मिळालं. हा हसण्याचा किंवा स्वप्नातला विषय नाही, तर हा कर्तव्य दक्षतेचा विचार आहे. अनेकांचं राजकारणामध्ये गेले 40 ते 50 वर्षापासून स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आणि मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये असणाऱ्यांची संख्या ही काही लहान मोठी नाही, तरी ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य कुटुंबातला हा मावळा त्याच्या कर्तव्य तत्परतेला असून भाजपा असो वा भाजपातील वरिष्ठ नेते असो, त्यांनी दिलेली ही संधी आणि या संधीचं काय सोनं करायचं हे एकनाथरावांना चांगलंच जमलं आहे. अनेक राजकीय पाठबळ <coughs> असलेले अनेक नेते आजच्या या भाऊगर्दीमध्ये असले तरी सर्वसामान्य असलेलं नेतृत्व आणि स्वर्गीय आनंदराव दिघे यांचं बाळकडू यामुळे एकनाथरावांच्या भूमिकेला कोणतीच भूमिका आहे हे कुणालाही अवगत करता आलं नाही. एकनाथराव शिंदे हे समाजाचं काही देणं असतं या भूमिकेने ते बंड करून रिंगणात उतरले. त्यासोबतच त्यांना देत असलेले पाठिंबा देणारे त्यांचे आमदार हे सुद्धा सक्षम होते. त्या कालावधीमध्ये राजकीय भूकंपाचं वातावरण महाराष्ट्रात मोठ्या जोरदार घुमू लागलं असलं तरी त्याची कुठलीही तमा बाळगली नाही. महाराष्ट्रातील राजकीय पक्ष असलेले विरोधक हे त्यांच्या विरोधात अनेक काही बोलून गेले असतील, परंतु त्या परिस्थितीला त्यांनी थारा दिला नाही आणि आपली भूमिका त्यांनी एकनिष्ठतेने बजावली. आणि आजच्या या अत्याधुनिक युगामध्ये केलेलं कर्म असलेला अनुभव याचं हे प्रतीक एकनाथराव शिंदे आहे. एकनाथराव शिंदे यांना कुठलाही राजकीय वारसा नव्हता, परंतु आनंद दिघे यांच्या तालमीतला हा मावळा आणि यांनी केलेली कृती ही एकनिष्ठतेला नसली तरी त्याच्या आतमध्ये असलेल्या भावना, त्याच्या मनाला शिवणाऱ्या ज्या भावना आहेत त्यावर त्याने आपलं कर्तृत्व मोठ्या शिताफीने पार पाडलं. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जर बोलायचं झालं तर या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेला व महायुतीला, विशेषतः भाजपाच्या असलेल्या मित्रपक्षांना आपलं अस्तित्व टिकवता येणार नाही अशी भूमिका होती. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करून भाजपासोबत सत्ता स्थापन केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील असलेले नेतृत्व अजितदादा पवार यांनी सुद्धा मूळ पक्षाला सोडचिठ्ठी देऊन भाजपासोबत सत्ता स्थापन करण्याचा कट रचला आणि या सत्ता स्थापन करण्याच्या कटातून त्यांनी मंत्रिपदं घेतली, स्वतःला उपमुख्यमंत्रीपदही घेतलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात पहिल्यांदाच दोन उपमुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राला लाभले. तरी हे राजकारण असल्यानंही अजितदादा पवार यांची राजकीय खेळी आणि त्यांना असलेलं राजकीय पाठबळ हे देशाच्या नव्हे तर भारताच्या चाणक्य म्हणून जाणणाऱ्या शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वात तयार झालेला अजितदादा पवार यांनाही हे साध्य करता आलं नाही, हे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पाहावयास दिसून आलं. राजकीय कुठलाही पाठपुरावा नाही, कुठलाही बळ नाही आणि भाजपा संघ आपण मैत्री करून आपलं मित्रपक्षाचं मिळालेलं अस्तित्व आपण कसं टिकवावं याचं कसब ही आनंद दिघे यांच्या तालमीतली बाळकडूचं सार्थक झाल्यासारखं आहे, यात शंका नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात बाळासाहेबांची शिवसेना आणि त्यामध्ये झालेले अनेक भूकंप, त्यावेळेस महाराष्ट्राच्या शिवसेनेला दिलेला वेगळा कल, त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील अनेक राजकीय नेते जरी असतील तरी एकनाथाची भूमिका ही खरोखर आगळी वेगळी आहे. संपूर्ण वेळ पक्षाचे संस्थापक असलेले बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर उद्धव ठाकरे यांनी या पक्षाची भूमिका निर्भीडपणे मांडण्याकरिता संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला असेल, त्याकरिता त्यांना शरदचंद्र पवार यांच्यासारख्या नेतृत्वाची सुद्धा साथ होती. इतकं सगळं असतानाही महाविकास आघाडीने या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये 31 जागा निवडून आणल्या असतील, तरी शिवसेनेच्या मिळालेल्या जागा पाहता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची असलेली जुनी शिवसेना, या शिवसेनेला या महाविकास आघाडीतून ज्या जागा मिळाल्या आहेत त्यापेक्षाही राजकारण करत असताना मुख्यमंत्री असलेले एकनाथराव शिंदे आणि शिवसेना जी न्यायालयाने त्यांच्याकडे स्वाधीन केली आहे त्याचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांनी घेतलेला पुढाकार आणि लोकसभा निवडणुकीतून मिळवलेला विजय हा नक्कीच वाखाणण्याजोगा आहे. आज त्यांच्याकडे त्या पद्धतीने पाहण्याचा कोणाचा कल नसला तरी एकनाथराव शिंदे यांची ती भूमिका खरोखरच दर्जेदार आहे आणि त्यांनी एक नवा इतिहास घडवला, यात काहीही शंका नाही. मतमतांतरे मतभेद मांडण्याचा प्रत्येकाचा जरी प्रयत्न असला तरी शरद पवार, उद्धवराव ठाकरे आणि नाना पटोले यांच्या जरी राजकीय खेळ्या वेगळ्या असल्या तरी एक मावळ्याने शिवसेना पक्ष हातात घेतल्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मिळवलेला विजय हा नक्कीच नक्कीच एक वेगळं अधिष्ठान निर्माण करणार आहे. त्यांनी उभे केलेले नेतृत्व आणि त्यांना विजयी करण्यासाठी केलेली कसरत पाहता भाजपाच्या पाठोपाठ त्यांनी आपलं अस्तित्व असल्याचं सिद्ध करून दाखवलं. तर अजितदादा पवार यांना असलेलं राजकीय पाठबळ पाहता विविध मतदारसंघामध्ये असलेलं कर्तव्यदक्षतेचं भान पाहता लोकसभा निवडणुकीमध्ये निर्णय मिळवता आलेला नाही, विजय मिळवता आलेला नाही आणि या विजयामुळे त्यांची कर्तव्यदक्षतेची असलेली शैली ही पुसट झाल्याचं बोललं जात आहे. तर कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना बाळासाहेब आणि स्वर्गीय आनंद दिघे यांच्या तालमीतला हा पहलवान यांनी आपलं अस्तित्व निर्माण केलं आहे. शिवसेनेच्या पाठोपाठ शिंदे गटाची असलेली शिवसेना हे महाराष्ट्राच्या राजकारणात नव्हे तर भारताच्या विशेषतः केंद्रामध्येही लोकसभेच्या माध्यमातून त्यांनी आपलं अस्तित्व निर्माण करून एक नवा पायंडा पाडला आहे. सांगायचं जर झालं तर बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रतापरावांच्या 15 वर्षातील प्रतापाची परिस्थिती पाहता यावेळेस प्रतापराव निवडून येणार नाही असा जनतेतील कल असताना सुद्धा या हरणाऱ्या घोड्यावर एकनाथराव शिंदे यांनी घेतलेली भूमिका आणि स्थानिक भाजपा मित्राच्या वतीने रचलेले कट, त्यातून केलेली खेळी, मतांचं विभाजन करण्यात केलेला प्रकार हा एका दिवसाचा नाही तर अवघ्या 30 ते 40 वर्षाच्या असलेल्या राजकारणाचा अनुभव त्यातून दिसून आला. आणि प्रतापराव जिंकून येणार नाही असं जनसामान्यातून प्रत्येक ठिकाणी बोलल्या गेलं असलं तरी एकनाथराव शिंदे यांची असलेली भूमिका आणि त्यांना विजयी करण्यासाठी त्यांनी दिलेलं पाठबळ हे सुद्धा चर्चेत असतं.
या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रतापराव जाधव यांच्या माध्यमातून मिळत असलेला मताधिक्याचा आकडा हा जरी कमी असला परंतु त्यांना विजयी माळा घालण्यासाठी एकनाथराव शिंदे यांचं सातत्याने बुलढाणा लोकसभा मतदारसंघात असलेलं दौरा असो, भेटीगाठी असो आणि त्याकरिता असलेली खेळी असो, म्हणजे हारणारा गड जिंकवणारा हा एकनाथराव यांनी आज 2 ते 2.5 वर्षापासून मुख्यमंत्री पदाची खुर्ची हातात घेतली आहे आणि या मुख्यमंत्री पदाची जबाबदारी तो निर्भीडपणे लावत आहे. त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये लाडकी बहीण योजना आणून जे लाडक्या बहिणीमध्ये आपलं प्रस्थ निर्माण केलं असेल त्याची बाब ही खूपच निराळी आहे. एवढंच नाही तर मागील काही 2 ते 3 दिवसापूर्वी ST महामंडळांच्या त्या संप केलेल्या कर्मचाऱ्यांबद्दल त्यांनी मांडलेलं आपलं मत आणि त्यांच्यासाठी दिलेला दुजारा हा नक्कीच वाखाणण्याजोगा आहे. आणि राजकारणामध्ये अनेकाचे मतं असतील, विकासाच्या दृष्टीने त्यांना थोडं जमलं नसेल, पण एकनाथरावांना जे साध्य करता आलं ते मोठी ही राजकीय भूमिका पार्श्वभूमी असलेल्या अनेक नेत्यांनाही ते साधता आलं नाही आणि एकनाथरावांना जे साधता आलं ते इतरांना जमलं नाही. भाजपाच्या पाठोपाठ असलेली युती टिकवण्यासाठी एवढंच नाही तर त्या प्रतापरावांना 15 वर्षाच्या झालेल्या प्रतापानंतरही चौथ्यांदा विजयाची माळा घातल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील या नेत्याला केंद्रीय मंत्रिपदाची माळ देण्यासाठी एकनाथरावांची भूमिका ही सरशी राहिली आहे आणि त्यामुळेच एकनाथराव शिंदे हे महत्त्वपूर्ण नेतृत्व म्हणून नावारूपाला आला आहे. आमदार एका वर्षात होतो, परंतु नेता होण्यासाठी त्याच्यावर होत असलेले आघात, जडण घडण यासाठी कमीत कमी 25 ते 30 वर्षाचा कालावधी गेल्यानंतर खरं नेतृत्व उभारीस येतं. एकनाथराव शिंदे यांनी बंड केलं का असेल हे बोलण्यापेक्षा त्यांनी घेतलेली भूमिका आणि त्यांनी त्यांचं राजकीय अस्तित्व टिकवलं हे सुद्धा आजच्या समाजाला एक वेगळी दिशा देणार आहे. प्रतापरावांच्या बाबतीत असो की त्यांच्यासोबत जुळलेल्या प्रत्येक आमदार खासदारांच्या बाबतीत असो, घेतलेले निर्णय हे सर्वसमावेशक, सर्वांना न्याय देणारे असावेत अशी त्यांची भूमिका होती. वाशिमच्या जागेमध्ये भावना गवळी यांना खासदारकी न देताच त्यांनी नुकत्याच झालेल्या विधान परिषदेमध्ये भावना गवळी यांना प्रशासनातील एक स्थान देऊन त्यांचा सुद्धा सन्मान केला.
लाडकी बहीण योजना आणून त्यानंतर विविधाविध योजना त्यांनी कार्यान्वित केला. हे महायुतीचं सरकार आहे. निर्णय घेण्यामध्ये अनेक अडचणी असतील तरी मुख्यमंत्री एकनाथराव यांची भूमिका सहजतेची आणि संकल्पपूर्वक असल्यामुळे ते निर्भीडतेने वाटचाल करीत असतात. आणि होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाची असलेली खेळी, अजितदादा पवार यांची असलेली खेळी आणि या भूमिकेमध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची असलेली भूमिका ही नक्कीच या राजकारणाला वेगळं वळण देणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन शिवसेना असू शकतात. राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये शरद पवार यांच्या माध्यमातून केलेलं लोकसभेतलं राजकारण हे खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. पूर्वीची असलेली खासदारांची संख्या पाहता नवीन नेतृत्वांना समोर आणून शरद पवार यांनी 10 जागा लढत 8 जागांवर विजय मिळवला आहे आणि त्यांच्या या खेळीनंतर एकनाथरावांच्या भूमिकेला शरद पवारांच्या तुलनेत कुठलंही अनुभवाचं गटुळं सोबत नसताना घेतलेले निर्णय एवढंच काय तर औरंगाबादमध्ये असलेल्या दिग्गजांच्या रेसमध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी केलेली खेळी आणि तिथे मिळवलेला विजय हा खरोखरच अनुभवाचा आणि असलेल्या राजकीय परिस्थितीचा, स्थानिक परिस्थितीचा अभ्यास करणारा नेता एकनाथराव शिंदे यांच्या माध्यमातून आला आहे. सर्वसामान्यातील कुटुंबाचा नेता हा महायुतीच्या काळात मुख्यमंत्री झाला. एकनिष्ठेबाबत मला कुठलंही मत मांडायचं नाही, परंतु त्यांनी विरोधकाच्या या भूमिकेमध्ये आपण घेतलेली भूमिका ही सत्य आहे आणि मी ती सिद्ध करणार, हे फक्त आणि फक्त हे एकनाथरावांना जमलं. आणि येणाऱ्या काळात एकनाथराव हे फक्त एकनाथरावच आहेत, बाकीच्यांना इतरांना एकनाथराव होता येणार नाही, हे एकनाथराव शिंदे यांनी आपल्या शैलीतून सिद्ध करून दाखवलं आहे. मित्रांनो, हे माझं वैयक्तिक मत मी मांडण्याचा प्रयत्न केला. राजकीय, सामाजिक आणि स्थानिक घडामोडी याबाबत परखड मत मांडण्याच्या दृष्टीने मी संतोष पिंगळे सातत्याने प्रयत्न करीत आहे. तरी आपल्या काही भूमिका, काही मतं असतील तर ती मला सांगा. त्या अनुषंगाने एक नाविन्यपूर्ण व्हिडिओ बनवण्याचा माझा प्रयत्न असेल. मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.